नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जांभूळीचे झाड कसे लावायचे. कारण तो आपण आतापर्यंत इतर व्हिडिओ बघितले, पण जांभळीबद्दल असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबला मी तरी जास्त चांगला पाहिला नाही. आणि त्यासाठी आज मी विषय निवडला आहे की जांभूळी झाड कसं लावायचं, कारण ह्याच्यामध्ये खूप सारे बारकावे आहेत. आपल्याला बारकावे जर चांगल्या प्रकारे माहीत झाले तर आपण चांगल्या प्रकारे आपलं जे झाड आहे ते लावू शकता आणि लवकर आपल्याला उत्पन्न मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा मी काय केलं आहे, खड्डा आहे तो आपण दीड फुटाचाच खड्डा घेतला आहे, रुंद असा, आणि खोलीलाही दीड फुटच घेतलेला आहे. कारण तो दीड फूट जे अंतर आहे ते खड्ड्यासाठी खूप चांगलं आहे. जास्त दोन फूट घेतलं तर जास्त होतं, त्यासाठी आपण काय करायचं, दीड फुटाचाच खड्डा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आपलं जांभूळ कलम आहे बघू शकता आपण, ह्याची जात आहे कोकण बहाडोळी. नाव लक्षात ठेवायचं आहे, नाव कोकण बहाडोळीची जात आहे. आणि बघू शकता खाली आपलं जे आहे देसी म्हणजे आपलं जे गावरान जांभूळ झाड आहे ते. आणि त्यानंतर त्या इथे ग्राफ्ट असतं, ते पलीकडून आहे ग्राफ्ट, बघू शकता आपण इथे, इथे ह्याला ग्राफ्ट असतं, इथं ह्याला ग्राफ्ट म्हणतात. आणि त्यानंतर ही कोकण बहाडोळीची फांदी आहे, म्हणजे काय होतं आपल्याला लवकर फळ येतं. जे असं जांभळाला दहा दहा वर्ष फळ येत नाही, तर ह्याला फक्त ते दोन ते तीन वर्षामध्येच फळ येतं. त्यासाठी आपल्याला झाड कसं लावायचे आता तुम्हाला मी चांगल्या प्रकारे माहिती देतो. पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, ही चांगल्या प्रकारे पिशवी फाडायची. आता कशी फाडायची ते तुम्हाला फाडून दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आपण ही पिशवी कशा प्रकारे फाडली आहे. न हा गोळा फुटता, कारण हा गोळा जो आहे ह्याच्यामध्ये झाडाचे जे चांगले पांढरे मुळे असतात ते असतात, आणि आपल्याला हा गोळा अजिबात फुटून द्यायचा नाही. बघू शकता आपण या मुळे कशा प्रकारे असतात ह्याच्या. ह्या जर गोळा जर फुटला तर आपल्या मुळ्या फुटतात आणि झाड आपलं जे आहे ते झाड सेट व्हायला खूप सारे महिने दिवस घेतं. इवन वर्ष वर्षे झाड वाढत नाही. मग आपण म्हणतो की कसं काय झाड वाढलं नाही. सगळ्यात मेन जे आहे ते आपलं हे आहे. तर आपलं काय करायचं आहे ना, बरोबर नाईन्टी अँगल बघू शकता आपण कशा प्रकारे झाड आता सरळ दिसतंय. सरळ दिसल्यानंतर जे आता शेणखत आहे ते बघू शकता आपण, शेणखत हे शेणखत आहे जे कुजलेलं आहे, त्याला दोन वर्ष कुजून दिलं आपण, त्यानंतर ते वापरायचे. जर नाही वापरलं, ताजं शेण वापरलं तुम्ही चार पाच महिन्याचं, त्याच्यामध्ये काय होतं, हुमणी तयार होते. आणि हुमणी तयार झाली की आपल्या झाडाच्या जे आहे मुळे आहेत त्या मुळे खाते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुजलेलं शेणखत घ्यायचं आहे. तर बघू शकता किती चांगल्या प्रकारे कुजलं आहे. आणि ह्याला काय करायचं आपल्याला, असं चौकून टाकत, तुम्हाला चा टाकूनसुद्धा टाकतो कशा प्रकारे मी टाकला आहे.
बघू शकता आता मी कशा प्रकारे टाकले. हे एवढं कुजले असल्यामुळे मेळ लागत नाही शेणखत आहे काय, पण प्युअर शेणखत आहे. कारण तो शेणखत कुजलं असलं तरच चांगलं असतं. आणि ह्याच्यामध्ये बी एस सी पावडर मी मिक्स केली होती आधीच. B S C powder mix केली की त्याच्यामुळं काय होतं, हुमणी आहे, इतर कीटक आहे येत नाही. आणि आपल्याला थोडंफार ह्युमिकचे दाणे टाकायचे, ते सुद्धा मी ऑलरेडी टाकून ठेवले, ते आता ओळख येणार नाही ह्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे आपलं झाड लावायचे. आणि झाड लावल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे आळं करा आणि त्याला पाणी द्या. आज सध्या पावसाळ्यात चालू आहे आणि तरी तुम्ही आळं करू शकता, कारण पाऊस म्हणा तेवढा चांगला पडत नाही. त्यासाठी आपण जेवढे मी सांगितले तेवढं आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि आपण असे झाडे लावा आणि आपले जे क्लायमेट चेंज आहे ते सुद्धा वाचेन, त्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.